You're watching Ahmednagar City Channel.
Shilpa Sakhare व अशोक घोडेस्वार यांनी बनावट दस्तऐवज तयार करून I C I C I बँकेकडून तीस लाख कर्ज उकळले, नादार घोषित करून सेवेतून बडतर्फ करा. शिल्पा साखरे व अशोक घोडेस्वार या पती पत्नी शिक्षकांनी ahmednagar जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक शाखा जामखेड जिल्हा अहिल्यानगर या बँकेचे लाखो रुपयांचे कर्ज असतानाही बनावट पगार दाखला व इतर बनावट दस्तऐवज तयार करून I C I C I Savedi या बँकेकडून प्रत्येकी पंधरा लाख रुपये म्हणजे तीस लाख रुपये कर्ज घेतले. सदरचे पैसे त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवले, त्यामुळे त्यांनी वरील दोन्ही बँकांची फसवणूक केली आहे. त्यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा एकोणीसशे सदुसष्टचा नियम पंधरा व सोळाचा भंग केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी विविध तक्रारदार यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सरव्यवस्थापक बँक शाखाधिकारी, I C I C I bank यांच्याकडे लेखी निवेदन व पुराव्यासह सादर केले आहे. सध्या कार्यरत जिल्हा परिषद पती पत्नी शिक्षक पंचायत समिती जामखेड यांनी बनावट दस्तऐवज तयार करून शिक्षक बँक अहिल्यानगर या बँकेचे पती पत्नींच्या नावावर त्यांनी लाखो रुपये कर्ज घेतलेले आहे. असे असतानाही बनावट पगाराचा दाखला दाखवून I C I C I bank Savedi जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून मे दोन हजार बावीस मध्ये प्रत्येकी पंधरा लाख रुपये कर्ज घेऊन बँकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे. I C I C बँकेचे गेल्या दोन वर्षांपासून कर्ज थकीत आहे. या दोघांना या बँकेने कलम एकशे अडोतीस प्रमाणे नोटीस पाठवली असून D R D court property attachment हा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर पती पत्नीने प्रत्येकी पंधरा लाख रुपये याप्रमाणे तीस लाख रुपये कर्ज घेतले असून आज अखेर हप्ता न भरल्याने घरजप्ती होणार आहे. सदरचे तीस लाख रुपये घेऊन सदरचे पैसे त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवले, यासाठी त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्यावर बेकायदेशीर व प्रशासकीय कारवाई करावी. तसेच प्राथमिक शिक्षक बँकेचे लाखो रुपये कर्ज असतानाही त्यांनी I C I C I बँकेचे कर्ज घेतल्यामुळे प्राथमिक शिक्षक बँकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा संबंधित कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा एस एस आव्हाड व इतर तक्रारदार यांनी दिला आहे. Bureau report, A T V news, Nagar.